बेस्टच्या संपाचा Mumbai तल्या रुग्णांनाही फटका बसतोय. Parel मध्ये असलेल्या टाटा रुग्णालयामध्ये Mumbai तून आणि राज्यभरातून मोठ्या प्रमाणावर रुग्ण कर्करोगाच्या उपचारांसाठी येतात, तर KEM रुग्णालयात देखील रुग्णांची गर्दी असते. या दोन्ही रुग्णालयांमध्ये जाण्यासाठी दादर आणि Parel रेल्वे स्थानकांवरून बसेस असतात, पण बेस्टचा संप असल्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. बेस्टच्या संपामुळे टॅक्सीही लवकर उपलब्ध होत नाहीयेत, त्यामुळे रुग्णांना भर उन्हात टॅक्सीची वाट पाहत उभं राहावं लागतंय. आर्थिक परिस्थिती बेताची असलेले अनेक रुग्ण या दोन्ही रुग्णालयांमध्ये उपचारासाठी येतात. त्यात बेस्टचा संप असल्यामुळे या रुग्णांना त्रासही सहन करावा लागतोय आणि आर्थिक भुर्दंड देखील बसतोय.
बेस्टच्या संपाचा फटका दररोज 26 लाख प्रवाशांना होतोय आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये रुग्णांची संख्या देखील आहे, रुग्ण असलेले प्रवासी देखील आहेत आणि असेच प्रवासी सध्या आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी दादर रेल्वे स्थानकाबाहेरून बेस्टची सेवा आहे जी टाटा हॉस्पिटल आणि KEM hospital पर्यंत रुग्णांना नेत असते, मात्र ती देखील बंद आहे कारण बेस्टचा संप सुरू आहे. असेच एक रुग्ण आपल्या सोबत आहेत जे औरंगाबादहून Mumbai त आलेले आहेत. काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
विलास मनोहर बोबडे.
मला सांगा, किती अशा वेळेला त्रास होतो जेव्हा Mumbai त बस सेवा बंद आहे?
बंद असल्यानंतर पैसा पण भरपूर जातो टॅक्सला आणि वेळ पण भरपूर जातो.
हां, अच्छा, तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये चाललाय?
KM hospital पण.
काय ट्रीटमेंट सुरू आहे आणि वेळेत पोहोचणं शक्य होत आहे का?
शक्य होत नाही, बेस्ट ऑफ बस बंद असल्यामुळे.
त्याचा त्रास होतोय आणि आर्थिक नुकसान?
हो. आर्थिक खूप पण नुकसान होऊ राहिले.
तुम्ही काय सांगाल?
बस लवकर चालू व्हायला पाहिजे.
बस लवकर सुरू व्हायला पाहिजे.
हम्म.
तर बाहेरून आलेले जे रुग्ण आहेत, राज्यातल्या विविध ठिकाणाहून या ठिकाणी KEM hospital असेल, टाटा हॉस्पिटल असेल, जिथे कॅन्सरची ट्रीटमेंट होते, अशा वेळेला जे रुग्ण बाहेरून येत आहेत त्यांना देखील Mumbai त आल्यावर खाजगी टॅक्सी करून जावं लागतंय. आर्थिक नुकसान तर आहेच, मात्र शारीरिक त्रास देखील तितकाच आहे. त्यामुळे किमान रुग्णांची सेवा बेस्टने सुरू ठेवायला हवी होती अशी अपेक्षा नक्कीच रुग्णांची आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सनी पासवानसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, Mumbai.